कधी कधी गेटच्या आत बसून डोकं बाहेर काढून.
कुत्रं येत नाही ना कुत्रं.
तर ते तू आणि माझं.
हो, विमान गेलं. बघ ना, बघ, विमान गेलं मोठं.
काय?
विमान.
गेट लावू का?
अर्ध लाव, अर्ध.
यायचं का तुला?
ते पण घाबरते का मला?
वन.
थांब, पांढरे पांढरे पांढरे. हा, म्हणजे पण बरोबर.
तुला नाही जायला येणार अगं, म्हणून इकडं हो.
अगं येतो मला. ते काय पांढरे आहे की एवढं. तुला बघते ब्राऊन कलरचं बॉक्स.
1, 2, 3, टाक.
तुमच्या अलीकडे इकडे यायचं नाही, पलीकडेच खेळायचं. नमस्कार सर्वांना, आपली मराठी संस्कृती लाईव्हवर सर्वांचे स्वागत आहे. जेवण झालं का सर्वांचं?
आउट ना.
असं एवढं पडेपर्यंत असतं का बघ.
पडते ना. थांब, चालेल. आता थांबायचंच माझ्यासोबत.
मी जाते.
जेवण झालं का सर्वांचं? लाईव्हला असेल त्यांनी मेसेज करा.
टाकलं.
नमस्कार सर्वांना. नमस्कार निरंजन दादा, आपली मराठी संस्कृती या लाईव्हवर तुमचं स्वागत आहे. जेवण झालं का? अगं, असं का पडायला लागली? नीट खेळ की.
टीम पाकच उलट्या तुटली.
टाकले ना तू तिकडच्या बॉक्सवर टाकले.
मेसेज करा लाईव्हला असतील त्यांनी. जेवण झालं आहे माझं. हो का? बरोबर.
आता बघ मी जाते.
मेसेज करा सर्वांनी. कॉमेडी व्हिडिओ असतात आपल्या चॅनलवर, जाऊन पहा सर्वांनी. सबस्क्राईब करायला विसरू नका.
लागले. अगं त्या कुठे?
मी हाय, मी तिथं पोहोचले तिकडे.
लाईक केलं, ठीक आहे. निरंजन दादा thank you, धन्यवाद. इकडं पडचाल का बाळा? जेवण झालं का सर्वांचं?
तू इकडे का टाकते म्हणे येडी.
मग मग सांगितलं.
ब्राऊन बॉक्स मध्ये घेते बाबा तिकडे नाही.
चला, लाईव्हला असेल त्यांनी मेसेज करा.
मला ग्राउंड
मुंबईमध्ये राहता का? नाही, मुंबईमध्ये नाही राहत, पुण्यामध्ये राहते. तुम्ही मुंबईमधून बोलता का निरंजन दादा? तुम्ही कुठून बोलताय? यवतमाळ जिल्ह्यात आहे मी. बर बर. मुंबई नाही दादा, पुण्यातून बोलते. लाईव्हला असेल त्यांनी मेसेज करा सर्वांनी. आणि जेवण झालं का नक्की सांगा सर्वांचं. जे कोणी नवीन असतील त्यांनी सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून आपले कॉमेडी व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. पुण्यात पाऊस पडत आहे का? नाही दादा, आत्ता तरी पुण्यात पाऊस नाही या. 4 दिवसाखाली भरपूर पाऊस सुरू होता, पण आत्ता तरी सध्या नाही आहे पाऊस. वातावरण होतं तसं, पण नाही पडत पाऊस. होईल सुरू आठवड्याभरात परत पाऊस.
हम्म. काय? हम्म? हां, कसं काय? उड्या उड्या मारू नको ना, उड्या मारल्यावर पण होते. हम्म. नमस्कार. नवीन जे असतील लाईव्हला त्यांनी सबस्क्राईब करायला विसरू नका. नवीन असतील चॅनलला, आपल्या लाईव्हला नवीन कोण आले असेल त्यांनी सबस्क्राईब करा. MD Mohan, MD Mohan नमस्कार. देवेंदर दादा नमस्कार. नमस्कार. आपली मराठी संस्कृती लाईव्हवर तुमचं स्वागत आहे. पावसामुळे आमचे पेरण्या खोळंबल्या आहेत. हो का? पडेल पडेल दादा पाऊस नक्की. सिद्धेश दादा नमस्कार. आपली मराठी संस्कृती लाईव्हवर तुमचं स्वागत आहे. सिद्धेश दादा, जेवण झालं का? लाईक केलं ताई. हो हो, बरोबर, thank you, धन्यवाद दादा. सिद्धेश दादा कुठे गायब होते? सिद्धेश दादा, जेवण झालं का? नाही झालं जेवण, लाईव्ह संपल्यावर जेवण करणार आहे.
मी नाही टाका, मम्मी टाकल्या.
माझं जेवण झालं ताई. बर बर. काय खाल्ली भाजी सिद्धेश दादा?
ए, चप्पल टाकल्या.
कधी जेवणार ताई तुम्ही? करायचं जेवण आता दादा, लाईव्ह संपलं ना मग जेवण करणार आहे.
खतरों के खिलाडी.
आता डोक्यात इथे जागा नाही तरी हेच काढायला लावायला.
ए आदू लावू सायकल.
आज मी भात, आमटी, बटाट्याची भाजी, चपाती. हो का? अरे वा, छानच, एकच नंबर.
ए, हवा भरायला
गुड मॉर्निंग. कोण बोलताय? नाव सांगा नक्की. कन्नडमध्ये अक्षर आहे, कन्नड नाही समजत.
सायकल.
हाय, नमस्कार सर्वांना. आपल्या लाईव्हला नवीन असतील त्यांना लाईव्हमध्ये सर्वांचं स्वागत आहे. गोंधळ चाललाय बाहेर, ये जा करता.
काय आता?
ए आवाज देते पाणी पाणी आवाज देते. आमच्याकडे पण बटाट्याचीच भाजी आहे सिद्धेश दादा. बटाट्याची भाजी, चपाती, भात आणि भेंडीची भाजी. तुम्ही कुठून बोलताय? मी पुण्यातून बोलते. तुम्ही कुठून बोलताय? धनंजय दादा, तुम्ही कुठून बोलता? किसको? ओके. धनंजय दादा, मी पुण्यातून, तुम्ही कोल्हापूरमधून का? बर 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 बर. कोल्हापूर. 2 आठवड्याखाली आम्ही येऊन गेलोय कोल्हापूरला देवीच्या दर्शनासाठी. ब्लॉग टाकलेत, नक्की बघा. ब्लॉग टाकलेले आहेत आपल्या चॅनलला. वरती चॅनलचं नाव आहे, तिथे जाऊन टच करा, तुम्ही बरोबर चॅनलमध्ये जाता. नक्की ब्लॉग बघा तुम्ही. महालक्ष्मीला, हो हो, महालक्ष्मीला आलेलो आम्ही कोल्हापूरला. त्यासाठीच खास दर्शन घेण्यासाठीच आले होते कोल्हापूरचं महालक्ष्मीचं. ब्लॉग आहेत, नक्की बघा तुम्ही महालक्ष्मीचे. जेवण झालं का तुमचं? ओके, बरं बरं. जेवण झालं का हो? नाही झालं जेवण. तुमचं झालं का जेवण? लाईव्हला बॅक झाल्यानंतर मी जेवण करणार आहे. हेमंत दादा नमस्कार. तुमचं झालं का हेमंत दादा जेवण? तुमचा मोबाईल कुठे?
हो, तुमचं माझं पण झालं. माझं नाही झालं जेवण. स्वयंपाक झालेला आहे, जेवण करायचं आहे. लाईव्ह झाल्यानंतर लाईव्ह घेतलीच नाही ना आज, त्यामुळं लेट काय होणार, आज लाईव्ह घ्यावं म्हटलं. का तर सगळे वाट बघतात ना लाईव्हचे आपले. हेमंत दादा, आम्ही अक्कलकोटला येऊन गेलो की 18 तारखेला. ब्लॉग वगैरे नाही घेतलं व्हिडिओ, का तर लेट झाला होता आम्हाला. लाईक करा सर्वांनी, लाईव्हला असतील त्यांनी. एक टांग तिकडं.
काय कुठली का?
हां, कुठली भांडी?
कुठून?
चिमटा बसला ना टाक.
स्वीटी होती का नाही, ती भात आमटी खायला.
हां. हां.
ते माणूस होता ना ग, ते ना देत होतो प्लेट.
हां हां. हां हां. <laughs> बरं बरं. धन्यवाद हेमंत दादा.
छान मडी.
हे चावल की बघ.
नाही चावत, तिच्या मागे लागली की.
हात नाही लावायचं तसं तरी पण. तर चला, लाईव्हला मेसेज करा. 5 मिनिटच आहे, मी परत बॅक जाणार आहे. उद्या भेटू आपण लाईव्हला. जेवण झालंय का सर्वांचं? ज्यांचं नाही झालं त्यांनी जेवण वगैरे करून घ्या. आम्ही पण करतो जेवण. खूप छान व्हिडिओ बनवता तुम्ही. काय?
चक्कर आली.
तिथे बस.
लाईव्ह चालू आहे म्हणते. धनंजय दादा, खूप छान व्हिडिओ बनवता तुम्ही, धन्यवाद. हेमंत दादा, पाऊस आहे का? नाही, पाऊस नाही या. ओके बाय, जेवण करा. हो, करायचं जेवण. सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून आपले कॉमेडी व्हिडिओ लाईव्हचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचतंय. मेसेज हाईड होत आहेत मध्येच नेटवर्क प्रॉब्लेम असल्यामुळं. मेसेज करा लाईव्हला असतील त्यांनी. हाय रे दादा, हाय. कुठून बोलताय ते पण सांगा, गावाचं नाव सांगा, म्हणजे मला कळतं की आपली लाईव्ह कुठून बघतात लोक. आणि तसं नाव पण तुमचं पुढं हे करा. नमस्कार ताई, नमस्कार. मेसेज मध्येच हाईड होत आहेत नेटवर्क प्रॉब्लेम असल्यामुळं. तरी बाहेरच बसले मी, तरी नेटवर्क प्रॉब्लेम आहे. संभाजीनगर का? बरं बरं. मी पुण्यातून बोलते, पुणे स्वारगेट. जेवण झालं का तुमचं? जे नवीन असतील लाईव्हला त्यांनी सबस्क्राईब करायला विसरू नका. लाईक पण करा सर्वांनी. पुण्यातून आहे, पुणे. लाईक केलं हो, धन्यवाद सर्वांना लाईक केलं त्यांना आणि ज्यांनी नाही केलं त्यांना पण.
तिथं बोलून बरं लागली. तिला वाटलं आता आणखी दिसताला बोलती काय काय हात धरून म्हणायला लागली.
नाही कोण लागलं या.
असं दाबला हात लगेच. आवडतंय. झोप आली ना आता, उशीर झालाय ना. झाले जेवण? जेवण झालं. तिला वाटलं आता काकू दिसल्या म्हणून दिसते का तुम्हाला? नाही, मुलगा आहे ना तुम्हाला? तो आठवीला आहे.
ताई आपलं नाव? माझं सुजाता महामुनी, राहणार पुणे,
हा, तुम्ही पण होतात ना?
पुणे महाराष्ट्र.
ते बांगड्याच्या भाकरी आहे ना? हा, मी तुम्हाला तिकडे बऱ्याच वेळा पाहिलं. हे स्वतःच आहे का?
प्रत्येकाने आपलं गावाचं नाव आणि आपलं नाव पण नक्की सांगा.
पिसे मॅडम तिथं गाडीवर पैसे भेटते ना क्लासला. हा.
का ग लाईट बंद चालू करते
माझा तो अगोदर भूस मॅडमकडेच होता. आणि नंतर ते मराठीचा प्रॉब्लेम यायला लागला आणि त्या शिकवत नव्हत्या मराठीचं कसलं. मग इकडे टाकला होता क्लास. हिला पण एक वर्ष लावलं शाळेत ऍडमिशन.
ना. हेमंत दादा गुड नाईट.
हा.
ताई नंबर काय? नंबर नाही देत लाईव्हला, नंबर देता येत नाही आम्हाला.
त्याला पण LKG टाकलेले डायरेक्ट.
कोणीच कुणाला नंबर मागू नका,
तो आठवीला आहे, एक वर्षाचा.
घरात लई गरम होतंय बाई.
देतही नाही आम्ही लाईव्हला. आणि तुम्ही पण लाईव्हला जेवढे लोक येतात त्यांनी पण एकमेकाचा नंबर देऊ नका.
आणि बदला पाणी चालू केला पावसाळ्याने.
मोबाईल नंबर वगैरे अजिबात एकमेकाला शेअर करू नका लाईव्हला. ओके, धन्यवाद.
संध्याकाळी
कसं आहे शेवटी पब्लिक आहे ना, त्यामुळं नाही
व्हायला होतं, पण नंतर आणखी परत घ्यायला गेले, नंतर नंतर खाली कमी झालं.
मीडियामध्ये असं काही चालत नाही.
कोरडं पाणी. हा.
नाही ठीक आहे, मी कसं प्रत्येक लाईव्हला हेच सांगते, त्यामुळं नाही नंबर मी पण देत नाही आणि कुणाला देऊ पण देत नाही लाईव्हला माझ्या तरी.
किती लागत.
इतरांचं काय माहीत नाही मला, पण मी माझं नियम सर्वांना सांगते लाईव्हचे, की मी माझा स्वतःचा पण मोबाईल नंबर आणि इतरांना पण शेअर करू देत नाही जेवढे लाईव्हला असतील त्यांना.
हा मुलगा येतो असं खेळायला येत नाही इकडं, सायकलवरच येतो आला तर. इथंच असतो. हे
तर चला सर्वांनी लाईक करा, जाता जाता सबस्क्राईब करा जे नवीन असतील त्यांनी.
ते CBSE.
तर भरपूर वेळ झाला लाईव्ह घेतलाय, तर उद्या सकाळी घेते लाईव्ह मी.
त्यांचं काही डोक्यातच नव्हतं आमचं, एकच पाहिजे.
सर्वांचं जेवण झालं का? परत एकदा ज्यांनी नाही केलं जेवण त्यांनी करा जेवण.
ते हा पाहिजे, हा नाही, त्यांचं नाही पण मला पाहिजे होते.
मी पण घेते करून जेवण, माझं पण नाही झालेलं जेवण.
हा.
सर्वांना शुभरात्री.
हुशार खूप आहे अहो. नाही तर मग ते रुपये मला आत्ता पाहिजे. त्याला काढायचं म्हणलं की म्हणलं तुम्हाला त्याला जर तिथून काढलं तर ना इकडलं ना तिकडलं असं तुमच्या ऑटोमध्ये
देत असतील इतर नाही का, पण इथं तरी नाही चालत माझ्या लाईव्हला.
पण म्हणलं हे थोडं करता येतं ना लॉकडाऊन पासून थोडासा घसरलाय खाली, थोडासा. घरी आता एवढं जमत नाही ना मला. मला येत होतं तर भरपूर.
बॅक जाणार आहे, मेसेज करा सर्वांनी.
करतोय पण आम्हाला बाहेर मित्रमंडळी लई झाले कामात सुद्धा.
चला, नेटचं पण मेसेज आलाय, संपला नेट पॅक.
4 तास जरी खेळायला सोडलं ना बाहेर, तरी अर्धाच तास जरी म्हणलं तरी ते आवाज कानावर येतात, त्याच्यामुळे कान बाहेरच असते.
तर चला, बाय बाय सर्वांना, उद्या भेटू. शुभरात्री. अर्धा तास झालाय, ते 22 मिनिटं झालेले आहेत. बाय सर्वांना.
टायमिंगच्या नंतर या.